आज पुन्हा एकदा ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी पत्रकार परिषद घेतली. त्यांनी मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर गंभीर आरोप करत त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. मंत्रिमंडळातील निर्णय असल्याचं खोटं सांगून मुंडे पत्र पाठवतात. मंत्रिमंडळात निर्णय झाल्याचे सांगून मुंडेंनी भ्रष्टाचार केला. विधानसभेचा खर्च काढण्यासाठी खोटा GR काढण्यात आला. IFFCO मध्ये घोटाळा झाला असा आरोप त्यांनी केला आहे. तसेच त्यांनी यावेळी धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची देखील मागणी केली आहे. अनेक लोकांना, काही काही पक्षांच्या प्रवक्त्यांना असं वाटतंय की मी जे जे मांडत आहे, मग ते ऑफिस ऑफ प्रॉफिट असो, कृषी घोटाळा असो, हे सगळं मांडण्याची गरज काय? धनंजय मुंडे यांचा आणि संतोष देशमुख यांच्या हत्येचा संबंध काय? आणि संतोष देशमुखांची जी हत्या झाली त्याबद्दल सर्वांना जो आक्रोश आहे आणि या प्रकरणात आतापर्यंत आपल्याला नीट कारवाई होताना दिसत नाहीये, अपेक्षित कारवाई होताना दिसत नाहीये. म्हणूनच मला वाटत आहे की जोपर्यंत धनंजय मुंडे हे मंत्रिमंडळातून बाहेर पडत नाहीत तोपर्यंत या हत्येच्या शोधाला नीट दिशा मिळणार नाही. म्हणूनच मी आधी कराड आणि धनंजय मुंडे यांचे संबंध कसे आहेत ते दाखवले. मग कराड आणि धनंजय मुंडे हे एकत्र कंपन्यात कसे ते दाखवलं. त्यांचे आर्थिक व्यवहार असो, कंपन्या असो, दहशत असो, नफा असो, हे सगळं मी दाखवलं. एका राज्यमंत्र्याला राज्यातील कंपनीकडून थेट नफा मिळतोय, त्या बॅलन्स शीटवर धनंजय मुंडेंची सही आहे, मात्र तरीही काही झालं नाही. त्यानंतर 4 दिवस थांबून मी कृषी घोटाळा काढला. त्यात नॅनो युरियाचा घोटाळा कसा झाला हे मी समोर आणलं. त्याच्यानंतर मी नॅनो युरिया आणि नॅनो DAPच्या बॉटल देखील मागवल्या. मागवलेल्या बॉटलचा इन्व्हॉइस मी ट्वीट केला. मात्र एवढं सगळं घडून देखील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार हे धनंजय मुंडेंचा राजीनामा घेत नसतील तर कमाल आहे, असं दमानिया यांनी म्हटलं आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? बीड सरपंच हत्या प्रकरणाला राजकीय वळण लागले आहेत का आणि या हत्येपाठीमागे कोण आका असेल? याबाबत आपले उत्तर कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. तुम्ही जर आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळतील. तर मित्रांनो, तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका वेगळ्या विषयासह.